अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
मोदी है तो मुमकिन है. राम मंदिराच्या लोकार्पणानंतर राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी आंगणेवाडीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं तोंड भरून कौतुक केलंय.
पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, त्यामुळे थोडंसं राजकीय बोललं पाहिजे. मोदी है तो मुमकिन है. संपूर्ण देशामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण झालं. पाचशे वर्षा अगोदर आणि तेव्हापासून प्रलंबित असलेला प्रश्न बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला पूर्ण होणार असं अमितजींनी डिक्लेअर केलं. एका वर्षामध्ये श्रीरामाचं भव्य मंदिर तयारी झालं आणि रामलल्ला त्या ठिकाणी पदार्पण झालं. अनेक वर्तमानपत्र, अनेक सोशल मीडिया, अर्धच आहे, पाऊस झालाय, दरवाजा लागला नाही, अनेक गोष्टी करत होते. परंतु जे करायला हवं ते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये सर्व ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.